वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादि दोषारा सबंदे जळ जीव तारुनिवरा कृता पुताई धरा दातारा करुणा करा वर्मते द्यावे विभो गुरुजरा. सर्वज्ञ श्री chakradhar swami की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. दंडवत हो. आतापर्यंत आपण चौदावा अध्यायाचा पार्ट वन म्हणजे पहिला भाग झाला. आता दुसरा भाग. हा भीम समुद्राचा अवतारू जाना काजे जया याच्या उदरी लक्ष्मी ये जाणे जन्मा. आता सोहे याचे अप्रमती अप्रतिम गुण वर्णू कवन जाणे. हा समुद्र हा भीमू आहे, भीम याचा समुद्राचा अवतार आहे. पाहता आदी पुरुष आपण अंगीकरील याचे कन्यादान या भीमकुराजाचे कन्यादान श्रीकृष्ण महाराज स्वीकार करतील. त्या भीमकाचे उदारपण काय सांगावे, तो फार उदार आहे. आता असो हे वर्णना पुढा बहुत असे जाना. देव पाचले नगराना सर्व सैन्याशी, मग सर्व सैन्यासह देव नगरामध्ये आले. असो हे ऐसे विप्राचे बोलणे ऐकुनी देवी संतोषू झाला मुनी. आता तो कैसा पावेल श्री सरांग सारंग पाणी तव देखिले सैन्य. मग हे ते ब्राह्मणाने वसुदेवाने रुक्मिणीला सांगितलं. मग तिच्या मनाला शांतता निर्माण झाली. आता तो कसा भेटेल, तो कसा मला पावेल. आणि ते सैन्य पाहिले. ऐसा आला ऐकून श्रीकृष्ण रावो दिघाव धाकू पडला संदेह म्हणती हा यादवाला परी एखादा ठाऊ मोडेल आता. या सर्वांना बाकीच्या शिशुपाळाच्या सैन्याला त्यांना धाक पडला. आता हा तर सर्वांनाच मोडून टाकेल. शिशुपाळ जरासंध रुक्मिया तिघा धाकू पडला तया येरा विचारू प्रवर्तले राया हरी सैन्यामध्ये. मग त्याच्या सैन्यामध्ये हरी म्हणजे शत्रू, शत्रूच्या सैन्यामध्ये काय काय आहे असो हे एकीकडे भीमकापाशी वरतीरकारी मातू सांगितली कैसी म्हणती राया यादव राहू आला कौंडण्यपुरीसी नगर तुझिया. अस असं ऐकल्यानंतर सर्वांनी भीमक राजाला सांगणारे होते, त्यांनी भीमक राजाला सांगितलं आहे की यादव सैन्य कौंडण्यापुरात आले. ऐसा देव आला ऐकून हर्षू झाला भीमकाच्या म्हणे त्याला देवाचा आले असे ऐकल्याबरोबर फार आनंद झाला. म्हणे आजी माझे दैवजी श्री चक्रपाणी जे बीजे केले, आज माझं दैव उदळायला आलं. खरंच की माझ्या द्वारी श्री चक्रपाणी महाराज श्री चक्रधर स्वा श्री गोपालकृष्ण महाराज येऊन आले. मग कनक परियेळ काढिले ते अनर्घ रत्नी दिव्यांबरी विस्तारिले ते दर्शनासवे घेतले भीमकेरायण. मग कनक म्हणजे सोन्याचं ताट वगैरे आरती करून भीमकानं घेतला आणि तो चालला. ऐसा आनंद भरीत तू आईला भीमको श्रीकृष्ण रायाच्या दर्शना निघाला. तव नगराजना उत्साह झाला तो ऐका पण मग त्या नगरात ज्यावेळेस आनंद भला त्या भीमक राजा ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराजांच्या दर्शन निघाला तर फार सर्वांच्या मनामध्ये आल्हाद निर्माण झाला, हर्ष उल्हास झाला. सर्व आनंदानं त्याच्याबरोबर जायला लागले. सांडूनी व्यापरूप घरीचे एकी पुत्र सांडिले ओसंगीचे एकी कोप अंगविले भरताराचे ती वेळी. मग त्या टायमाला बायांना असं झालं होतं की केव्हा केव्हा श्रीकृष्ण दर्शन होईल आणि केव्हा केव्हा आम्हाला त्याच्या दर्शनानं आमच्या दृष्टीला तृप्तता मिळेल. ते मालकाचं ऐकत नाही, पुत्र आहे त्या पोराला सोडून जात आहेत. तो भ्रातार धरी ती करी अनेक जाती सुंदरी ते म्हणे शरीर तुझे परी हा आत्मा श्रीकृष्णाचा. ते जे पती त्याचे हात धरताय का जाताय ते म्हणे जरी हा शरीर तुझं आहे परंतु हा आत्मा परमात्माचा आहे. म्हणून उभय उभया सांडूनी कुडी आत्मेनी हरसाची उभारली गुढी निघाला परब्रह्माच्या घ्यावया गोडी न प्रपंच होऊन या प्रपंच सोडून सर्वे त्यांना असं वाटून राहिलं की आता प्रपंचच नाही, आता श्रीकृष्ण महाराजच आहे. ऐसे निर्वाण जाणून भरताना म्हणती घ्या घ्या आपले शरीर आम्हान काही असे थोरं श्रीकृष्ण वाचून. अरे तुम्ही आपले हे शरीर घ्या परंतु आमचा आत्मा आहे तो श्रीकृष्ण वाचून नाही कुठं गमणारही नाही. तुम्हा म्हणी आवडाला आवडला देव तरी आम्ही काय शयाना राहो म्हणून तया उपनला तोची भावन मग तोही धावतातील. मग ते सर्वच म्हणायला लागले अरे तुमच्या मनात एवढा भाव आहे तर मग आमच्या मनात नको का? त्यांनी सर्व शयन म्हणजे झोपलेले असले असल्यावर सुद्धा ते सर्व सोडून निघाले. जरी देरी भावी वाराविया तरी तेही वेधले श्रीकृष्ण राया. देर भावजई सर्वे श्रीकृष्ण महाराजांना वेधले. लाजवा सासुरिया तरी तेही निघताती. ज्यांना सासराची लाज वाटत होती परंतु तेही निघाले. जरी सासू व राविया सुना तरी त्याही पावे धावता ती जगुना. सास घरामध्ये ज्या सुना आहे त्या सासू व राविया सुना सुद्धा त्या सर्व पळून आल्या श्रीकृष्ण महाराजांचं दर्शन घ्यायला. सांगा पाला आवाज लाजवीने कवने कारणान जगामाजी त्या देवाच्या करता कोणा सर्वेची लाज सोडून दिली. ऐसा पावया मुरारी मंडपू घालून धावता ती नरनारी ऐसे राजविधी माझारी लोक दाटताती. मग त्या ठिकाणी खूप सैन्य दाटलं, आपले लोक खूप दाटले श्रीकृष्ण महाराजांचं स्वरूप पाहण्याकरता. एक उपरी याचा खनोखनी एकी मांडावळ गलिया कामिनी पावया श्रीकृष्ण पाणी उन्नाता झालिया. अशा त्या मनामध्ये अशा उन्मत झाल्या की आम्हाला केव्हा श्रीकृष्ण महाराजांचं दर्शन होईल आणि किंवा आम्ही उपवर म्हणजे त्यांच्या मनात एवढं निर्माण झालेलं आहे की आम्हाला श्रीकृष्णाचं दर्शनच व्हावं. सांडोनी स्नानविधी षडकर्म सर्व स्नान विधी षडकर्म होऊ होम यज्ञ जप अनुष्ठान सर्व सोडून कैसे विप्रे वेदले श्रीकृष्ण कारणे पाहू धावतात. ते ब्राह्मण सुद्धा श्रीकृष्ण महाराजांना सगळे शरीर षडूरस कर्म सोडून षडू कर्म सोडून यंत्र मंत्र अनुष्ठाने सर्व सोडून श्रीकृष्ण महाराजांना पाहायला तेही पळायला लागले. धनपुत्र सांडून अंगणा जे निय काम होऊन रिगाले वना तेही आले ऐकून जगजीवना ध्याने विसर्जली. धन पुत्र सोडून सर्वे अंग सर्व सोडून सर्वे श्रीकृष्ण महाराजाकडे ते आलेले. ते म्हणती संसारिक सुख सांडून जया कारणे रिगालो वनी ते फळ आले आम्हाला गुणी जे इथची आला देव. अरे म्हणे संसाराचं सुख सोडून ज्या सुखामध्ये परब्रह्म परमेश्वर त्या पर ब्रह्म परमेश्वराच्या सुखामध्ये जे फळ आहे ते घ्यायकरता आम्ही या ठिकाणी आलो आहे. ऐसे ध्याने विसर्जुनी मुनी धावताची पाव्या श्री चक्रपाणी. सर्व मुनिजन लोक सर्व ध्यान सोडून देतात आणि चक्रपाणी श्रीकृष्ण महाराजांना पाहायला पळतात. श्रीकृष्णाने दर्शनी वाले अंतकरणी झाली योग सिद्धी. आणि श्रीकृष्ण महाराजांचं दर्शन झाल्याबरोबर त्याला योग सिद्धी निर्माण झाली. आणि राय मंडळी भूपती वेदले पाहावया धावती. राजा मंडळी भूपती जी आशिरी नसती ते तेही धावताय श्रीकृष्ण पाहायला. रिपूचिया हरलिया कुमती पाहता श्रीकृष्ण रावण जे सर्व रिपू म्हणजे शत्रू, शत्रूची कुमती हरली ते पाहता श्रीकृष्ण देवाला. ऐसे येर येरा पुढे गती सबळ निबळा ते मागा घालती देव पावया आनंद मूर्ती लोटती एकमेकाशी. मग ते एरमेराची एकमेकाच्या पुढे पळताय, सबळ सर्वेले सो मागे घालतायत आणि आनंद भरीत लोटती एकमेकाशी श्रीकृष्णाला पाहण्याकरता. अवघ्या होवा वया दर्शन म्हणून देवे रूपे धरिले आपण ते वेळी श्वेतमुख हे वचन देवे साचे केले. आणि सर्व पायाकरता देवानं रूप धारण केलंय. मग समस्त नर नारी आपणा जवळी देखता ती मुरारी म्हणती या श्रीकृष्णाची भीमकुरी अर्धांगिनी साजे. सर्व नर नारी सर्वे असे देवाला पाहत असं वाट त्यांना सर्व असांना वाटतंय की देव आपल्या जवळच आहे. आणि खरोखरच या श्रीकृष्ण महाराजांना भीमकाची मुलगी साजेल. ऐसा नगराजना सहितू भीमकू आनंदे असे धावतू तव देवे थिरू केला रथू जाण ओसारिया. मग असा नगरामध्ये भीमक राजा पळत येत होता. देवानं आपला रथ छान धीरे केला. जणू ओसार्य देखोनी श्रीकृष्णाचे रूप लावण्य भीमकाचे संतोषले मन. त्या श्रीकृष्ण महाराजांचे रूप पाहून भीम भीमकाचं मन संतोषलं, त्याच्या मनात आनंद निर्माण झाला. म्हणे हे वस्तू अनुपम्य आजी देखली मी, हे अनुपम्य वस्तू आहे जे न दिसणारी ती आज पाहतोय म्हणे.
ऐसा सुंदर श्रीचक्रपाणी भीमके देखला नयनी, मग आनंद दर्शन करून घातले लोटांगण. मग असं श्रीकृष्ण महाराजांना पाहिलं भीमकानं आपल्या डोळ्यांनी आणि मग तो देवाच्या पुढे लोटांगण घातलं त्यानं. मग भीमकू म्हणे देवा मग द्यावी आपली चरणसेवा देवा. मग भीमक म्हणे देवा तुम्ही मला आता आपल्या चरणाची सेवा करू द्या आणि अपराध उपसावा जन्मजन्मीचा माझे जन्माजन्मींचे अपराध नाहीसे करा. तो उठिला श्रीपती भीमकू अळंगेला भावे प्रीती, मग त्याने केली विनंती कर जोडून या. मग देवानं उठवला आणि त्याला आलिंगन दिलं. कोणाला? भीमकुला, रुक्मिणीच्या वडिलाला. त्याला आपल्या पोटाशी धरलं. जी जी देवा आजी माझ्या घरी केवळ वळी असे भीमकुमारी नवरी. म्हणे देवा आज माझ्याजवळ तुम्हाला द्यायला काही नाही, फक्त तेवढीच माझी मुलगी आहे ती मी तुम्हाला देतो. तरी गोसावी येथ राहून दिवस चारी सार्थक बीजे. मग म्हणे देवा या ठिकाणी चार दिवस राहून मला आपली सेवा करू द्या, आपला आदर मान सन्मान करू द्या, त्याच्यानं माझं अनंत जन्माचं सार्थक घडेल. तव देवाशी झाले हास्य, मग पाहिली उद्धव देवाची वास. मग देवानं हास्य केलं आणि उद्धव देवाकडे पाहिलं. तर उद्धव म्हणे जी करणे लागे या साच वाक्य भीमसेनाचे, म्हणे हे करावंच लागेल म्हणे देवा, त्याचं वाक्य सत्य आहे. तो देवे मानिला शब्दू तेने भीमका झाला आनंद. मग देवानं त्याचा शब्द मानला आणि त्याला फार आनंद झाला की देवानं माझ्या शब्दाला मान दिला. मग त्याने आरतीला गोविंदू केली महापूजा. मग श्रीकृष्ण महाराजांची पूजा अर्चना करून महापूजा केली. ऐसे पूजा अर्चना करून भीमकू लागला चरणी, म्हणे सनात केले जी सेवका लागून देवा दर्शन देऊनी. मग अशी पूजा झाल्यानंतर भीमक राजा देवाच्या पायाशी लागला आणि म्हणे देवा तुम्ही आम्हाला आमचं सार्थक केलं, आज आम्ही तुमचे सेवक आहोत आणि तुम्ही तुमच्या दर्शनानं दर्शनानं आमचे अनंत जन्माचं पाप नाहीसं झालं आणि आम्हाला सरळ प्रेमदान मिळेल. तो बोलले श्री सारंगपाणी तुम्ही आम्हा मेळू कार भूमी कवनी, राव म्हणे अंबिके बनी देवी विजय करावे. मग त्यावेळेस देव म्हणतात आम्हा आम्हा आमच्याजवळ मेळुकार आहेत, आम्ही सर्व भुवनी देवी अंबिकेच्या भुवनी आम्ही त्या ठिकाणी जातो. जी आम्हा नेमू असे जग जीवना, जे प्रतिदिनी जावे अंबिके दर्शना, म्हणून तेथ कौनी राव राणा उतरला नाही. म्हणे जे आमचा नियम आहे की जवळ आम्ही दररोज प्रतिदिन प्रति दिवस प्रत्येक दिवशी आम्ही अंबिकेच्या दर्शनाला जातो, त्या ठिकाणी तुम्ही ती कोणी नाही म्हणून त्या ठिकाणी तुम्ही उतरा. तरी तुम्हा आम्हा नसे तुझे पण, म्हणून तेथे तुम्ही करावे जी अवस्थान, तुम्हा आम्हाला तुझे पण नाही, पण त्या ठिकाणी तुम्ही अवस्थान करावे. आणि मग देवे बीजे केले अंबिका भुवनी, तेथे मेळुकर आला राया मुरारी, तेथची रचना कळा कुसरी वर्णू कौन जाणे. ज्या ज्या ठिकाणी भीमकुमार श्रीकृष्ण महाराज गेले अंबिकेच्या भुवनात, त्या ठिकाणची कला कुसरी एवढी अलौकिक केली होती की ती वर्णून सुद्धा शकत नाही. ती अंबिकेच्या जवळी दक्षिण दिशे यादवाची पडली दुसे कुमकुवर्ण पर्वत का जैसे तेवी शोभताती. ज्या अंबिकेच्या दर्शना दक्षिण दिशेला यादवांची यादवांच्या कुट्या त्या ठिकाणी कुटी त्या ठिकाणी ठेवली, बांधल्या त्याच्या त्या ठिकाणी त्यांचा पडाव केला. त्या ठिकाणी अशी रचना केली होती कुमकुमाचे पर्वत. आपल्याला मूठभर कुकू दिसत नाही, सर्व टिकल्याच दिसतात. आणि त्या टायमाला मोठे मोठे पर्वत दिसायचे. जैसे मेरू सहित अष्टगुण कुमकुम वर्ण होऊन आले सकळ, जसे पर्वत सुद्धा कुंकू बनून आले. तेवी सेंदुरी दुसी गगनमंडळ मिरवे अतिमाने. आणि त्या ठिकाणी दुसरं गगनात शेंदुरासारखं लाल भडक दिसायला लागलं. असं वाटायला लागलं की या ठिकाणी शेंदूरच शिपला आहे. आम्ही ते भानुबिंब संध्यारागी रिगोनी सत्वे भीमवरी उगविले संबे तेवी शोभताती. त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे बिंब आहे सूर्याचं संध्याकाळचं संध्यारागी लागून सतंबे म्हणजे ते कसं दिसते आहे जसं शेंदुरासारखं. तया दुसा श्रीकृष्ण मेथ कैशी वरी गरुड टके मिरुताती आकाशी या खुना ओळखावे ऐसी दुसे यादवाची. आणि श्रीकृष्ण महाराजांचा जो रथ होता त्याच्यावर गरुड टक लावलेले होते, ते असे आकाशात फिरतायत. ही खूण श्रीकृष्ण यादवाची. कैसिया मंगळ बाळ ताटिया सेंदूर वर्ण दुसा भवतिया मदवीचे मंडप कापूड चौकिया क्षीरोदकाची. दुधासारखं, शिरो म्हणजे क्षीर म्हणजे दूध, दुधासारखं त्या ठिकाणी पाणी दिसते आहे. तेथ कापूर केळीची खांबरी सांबरी, त्या ठिकाणी कापूर आणि केळीचे जसे खांब आहे मध्ये आग्रा धरे रचली कोसरी वरी सडा घातला सिपनारी कुंकुमाचा, आणि त्याच्यावरती सडा कुंकुमाचा घातलेला आहे. एवढं अलौकिक दिसते आहे ते. नयनरम्य की आपल्या डोळ्याचे पारणे फिटले. मुक्ता फळाची चुरी तिची या रांगवळी भरली या तयावरी मुक्ताचे फळाचे जसे ठेवलेले आहेत असे त्या रांगोळीचे अशी ती रांगोळी दिसते आहे. तिथची कलाकुसरी वर्णू कवन त्या ठिकाणची कलाकुसरी कानी वर्णू शकत. ते गाडेकार भोई कुसरीकार विश्वकर्मे पैसे चतुर तयाची भवनी देखोनी ऋषी ऋषीश्वर माथे तुकताती. त्या ठिकाणी जे कलाकुसरी केली होती की विश्वकर्म सुद्धा चतुर असल्यावर सुद्धा तो शांत हे झाला की मा हे माझ्यापेक्षाही अलौकिक आहे. ऐसे देखोनी सुरवर माथे तुकून देव सर्व सुरवर म्हणजे देव सर्व देवाला नमस्कार करतायत, माथे तुकत आहेत. ऐसिया करुणी कुसरी मग विनविला राव मुरारी देवी भीमका सहित अवधारी दिवसासी बीजे केले. मग देवानं भीमकेला सुद्धा याला विनंती केली, तुम्ही जा आता. तिथं मानिकी मंडपी दुसा पुढे कनक जंबूचे खांब देवडे तेथ डोलारा लाविला कुंडे दांडी बावनियाच्या त्या ठिकाणी मग त्या मंडपामध्ये कनक जांबूचे खांब म्हणजे सोनं, सोन्याचे कनक म्हणजे सोन्यासारखे खांब देवडे. तो डोलारा हरिचंदनाचा तिथं त्या ठिकाणी जो मोठा डोलारा होता तो हरिचंदनाचा. सांकळी आळिया जंबू नदाचिया वरी आकोडा पद्मरागाचा मिरवित आहे अंकोडा, म्हणजे त्याच्यावर ते जसं असं दिसते आहे की हा पद्मरागाचा अंकोडा आहे. तो विनीला पाट सुताला पटी भवती बाळांनी रातोत्पळी गोमटी मध्ये अरुवर सूच सुपभवती सावरी दोड्याची. त्या ठिकाणी डोलारा जो होता तो हरिचंदन, हरी म्हणजे हिरव्या चंदनासारखा, सांकळी आलिया जंबूजनाचा म्हणजे जंबू नदाचा जसे असे याच्यासारखं दिसते आहे ते. तो विनीला पाट सुताचा पटी भोवती बाळानी रक्तोत्पळाची गोमटी मध्ये अरुवार सुपती सावरी दोंडियाचे. आणि तो विणला पाट सुताचा त्याच्या भोवती बाळणी रक्तोत्पळाचे म्हणजे रक्तासारखे असे त्याच्यावर ते दिशा निशान बनवले की जसं असं वाटतंय की हे काही अलौकिकच आहे. ऐसा डोलाऱ्यावरी आसन झाले राय मुरारी, त्याच्यावर ते श्रीकृष्ण महाराजांचं आसन झालं. तो भीमके पाहुणे विचित्र पुरी दिधला दिधला देवराय. आणि मग त्या भीमकानं ते पाहिलं, हे तर काही खतरनाक आहे बापा, हे आपल्या डोळ्याचे पारणे फिरून राहिले, एवढं अलौकिक माझ्या जीवनात मी आजपर्यंत पाहिले नाही. मग श्रीकृष्ण भीमकाचे विचित्रे नेसो दिधले लेणी वस्त्रे उच्चे उत्तमे देवांगे पवित्रे नगरजना सहितून. मग त्यानं श्री भीमकानं श्रीकृष्ण महाराजांना कपडे दिले, सर्व नगरासहित दिले. ऐसी करुणी परिवारवनी देवे भीमको दिधली पाठवणी. मग देवानं सुद्धा भीमकाला पाठवणी दिली की जा नवरेला. मग तो श्रीचरणा लागून गेला नगरा माझी. मग तो याच्यात गेला नगरात. तो भीमकाची दुईता हा तिया सुचोदा केली रुखवता. मग भीमकाची जी पत्नी होती तिने रुखवताची रुखवताचे मोठे मोठे कंडे घेतले. पाठ पाठवावया ती अनंत देवी आईत केली. आणि मग मोठे मोठे पाठ वाक्य केले ते देवाकरता. जिया कामधेनू ते हस्ती का जे अरिख पुस्तता ती पाक करून गोती केवी जाणे. आणि जे कामधेनू कामधेनू ते हसतात का जे अरिख पशु जाती यांच्या भरू भरपूर पुष्पा पशुच्या जाती आहेत. ऐस्या पाच सते सखिया सुगरणी जाना. पाच सते म्हणजे पाचशे सखिया सुगरणी अमित स्वारू सुपशास्त्र निपित निपुण, त्या सर्व शास्त्रात निपुण आहेत. तया माझी मुखरणी व्युत्पन्न आपण रुक्मिणी देवी. त्या सर्वांमध्ये मुख्य कशी दिसते रुक्मिणी की एखादी तेज झळाळला आहे. तेथ विचित्र अन्य नानापुरी कुसरी निफजती भीमकुमारी आरोगणा देवाच्या मुरारी प्राणवल्लभा. आणि मग विचित्र परीचे अन्न ते देवाच्या देवाला वाढते भीमकुमारी प्राणवल्लभा. मग विस्तारुणी आपला करी विप्रा हाती ताट दिले भीमकुमारी. मग सर्व झाल्यानंतर ते देवाचं ताट भीमकुमारीने घेतलं रुक्मिणीनं आणि ब्राह्मणाच्या हाती दिलं. म्हणे बरवी आरोगणा द्यावी मुरारी मज प्रसाद मागावा. मग देवाला म्हणे तुम्ही जेवण करा आणि मला आपला प्रसाद द्यावा. सवे पाठविला सखिया बहुती विचित्र अन्य दिधली तयाच्या हाती. म्हणे यादव वैसावे पंक्ती देवरायाची आहे. आणि विचित्र परीचं अन्न म्हणजे षडुरस पक्वान्न जे ज्याला म्हणतात षडुरस, ते ते अन्न त्या ठिकाणी वाढायला लागले. आणि सवे लेणी लुगडी भीमकात्मजा, आणि सर्वांनी लेणी लुगडी म्हणजे मान सन्मान, ऐसी देवाची पाठवणी महापूजा. आणि मग देवाला करता पाठवली महापूजा. म्हणे बरवा पूजा वा श्रीकृष्ण राजावा यादवा इथून. मग चांगल्या प्रकारे श्रीकृष्ण महाराजांची पूजा करायची आणि यादवासहित सर्व यादवांनाही पूजा करायची. ऐसी देवे गुपिते कैसे पूजा आरोगणा पाठवली रुक्मिणी की ऋषिकेशी विप्रे वेगी आला मेळेकाराशी विनविला यादवराव. आणि मग तो ब्राह्मण त्या ठिकाणी आला मेळुकाराजवळून त्याने दे श्रीकृष्ण महाराजांना विनंती केली. म्हणे जी देवासी आरोगणा देवी पाठवली असे जाना ते स्वीकारोजी जगजीवना यादवराया. म्हणे देवीनं आपल्याकरता ताट पाठवलेला आहे देवा, ते तुम्ही स्वीकार करा. तो कसे बोलिले ऋषिकेशी म्हणती देवीनं चुके उचित अशी. त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज म्हणतात की देवी कधीही उचित गोष्टीला चुकत नाही. ती याची सिंहासने वेसी देवे रूपे केले. मग त्या सिंहासनावर बसली, देवाने मोठं रूप केलं. मग उद्धवाचा धरुणी हातू आपण उठले श्री अनंत. उद्धवाचा हात धरून श्रीकृष्ण महाराज उठले. तो म्हणे धनुर्धर पार्थ. त्यावेळेस मग धनुर्धर म्हणजे अर्जुन. जी जी बळीये पाये. मग सवे वासुदेव नंद उग्रसेन बाळ भद्रो सात्विक वाणी अर्जुन ऐसा ऋषी मुनी सहित जगजीवन आले यादवा सहित. आणि मग वासुदेव नंद उग्रसेन बळीभद्र सात्विक आणि अर्जुन हे सर्वे ऋषी मुनी सहित जे आले यादवा सहित. ऐसा येतू देखोनी मुरारी बोलती सखिया राजकुमारी म्हणती हे लावण्य संसारी क्यो देखेना. हे जे लावण्य जे संसारात हे आजच पाहिला, हे कोणी पाहिलं नाहीये.
देखुनी देवाची श्रीमूर्ती नेत्र इत्रिया नव्हे शत्रुपत्री तुप्ती काजे आवरिगता ती पत्ती पांती म्हणून या. देवाचं स्वरूप असं पाहून, देवाची मूर्त पाहून डोळ्याचे पारणे फिटले. ते अवघे अवयवेची दृष्टी असे पडिले ते तेथून न निघे मागवती. देवाच्याकडे पाहिल्यावर तो माणसाचं मन मागे फिरायला नव्हतं. परी मनी हा भावप्रीती अंतु मरोनी ठेवी न मुरोनी ठेवी. मनात भाव आहे त्याला मुरून ठेवावं लागतं. ऐसी लागली दृष्टी अवस्था चित्त चैतन्य वेधले गोपीनाथा. प्रेमे जिव्हाळा झाली या समजता म्हणती आता राख श्रीकृष्ण राजा. मग त्या ठिकाणी श्रीकृष्ण महाराजांना सर्वांना आपल्या स्वरूपाकडे वेधलं. एक म्हणती विषय भावे सजनी हान पाविजे चक्रपाणी म्हणून योगी ये निह काम सोडून हृदय चिंतत. हास कधी भेटावा म्हणून योगी सर्व काम सोडून हृदयामध्ये चिंतन करतात. आणि भक्तू आत्मबुद्धी जाना चिंतिताती या देवाचे चरणाचे भाव भक्त आहे आणि जे आत्मबुद्धी आहे ते श्रीकृष्ण महाराजांचे चरण चिंतितात. ते ते ही कैवल्य परब्रह्म आपण मूर्त झाली. जय धर्माते पराभवनी मेदिनी अधर्म बैसे सिंहासनी तो हा धर्म कुडावा श्री सारंगपाणी सृजी आपण याते. जे धर्माते पराभवनी म्हणजे धर्माला हरवून, मेदिनी म्हणजे सिंहासनी, अनर्घ अधर्म म्हणजे अधर्म सिंहासनी बसला आता असं नाही. मग अधर्म उच्छेदून सृष्टी माझी स्कंद स्थापी धर्म जाना. मग त्या अधर्माला त्या ठिकाणून हाकलून लावला, अधर्म सोडून दिला आणि त्या ठिकाणी धर्म स्थापन झाला. आणि साधूंचा गवसनी मान उदरी भक्तजनाते आणि साधूचा मान त्याच्यानंच भक्त भक्तजनाचा उद्धार. तो हा देवाधिदेव साधनी आम्ही दैवे देखिला नयनी. तो हा देवाधिदेव आहेत साधनी म्हणजे एकमेकीला म्हणतात तो आम्ही देव देवला दे पाहिला ना आपल्या त्या डोळ्यानं. म्हणून अवघिया लागली आहे श्री चरणी देवराळचे म्हणून सर्वांनी देवाच्या पायावर डोकं ठेवलं. देवा पंक्ती झाले आसन बैसले ऋषी मुनी सुरगण. देवाला पंक्तीला आसन झालं. मग त्या ठिकाणी ऋषी मुनी सर्व संत उद्धव अर्जुन आपण आणि यादव कुळ पूर्ण यादव कुळ जेवायला बसला होता. तो पाल मांडे आणून कन्हेरीनी मग श्रीकर प्रक्षाळिले श्री चक्रपाणी पाल मांडे आणून श्री श्रीकृष्ण महाराजांचे पाय धुतले. तव ताड आणले कामिनी प्रेमकळिका प्रेमकळिकेने ताड पाय पुसायला आणलं. ते ताट भावकर्णा मांडिले, भावकर्णीने ताट आणलं. मग निंबलोन केले दंडवत घालून निंबलोण म्हणजे पूजा अर्चा करून श्री म्हणितले मी अमृत काजे विचित्री अन्न नाना परी ताटी विस्तारिली सुंदरी मग मांडिली अवधारी समस्ताशील. मग विचित्र परीचे षडुरस पक्वान्ने प्रत्येकाच्या ताटात वाढला आहे. आणि चौघा एकमेका ठाई आरोगना होती असे गा जाना त्या सर्वांचे देव नंद वसुदेव उग्रसेना चौथा श्रीकृष्णराव या चौघाची आरोगना होऊन राहिली आहे. कटव तीक्ष्ण क्षार अम्ल कठोर मधुर. कटव म्हणजे कडू, तीक्ष्ण म्हणजे तिखट, क्षार म्हणजे गोड, अमूल कठोर मधुर, मधुर म्हणजे गोड, ऐसे षडुरस परिकर ताटी वाढताती ताटात वाढताय. आणि अष्टदश पक्वान्ने पत्र शाखा संख्या कवन जाणे अष्टदश पक्वान्ने म्हणे आणि त्या पतरवाळीवर वाढतात. पण ही कालने अनुपम्य अतिलानाने बाळा वाढिताती असे वाढतायत ते सर्व कालन. ऐसी चतुर्विधे अन्य विचित्रा परी ताटी वाढताती सुंदरी असं चतुर्विध चतुर्विधे म्हणजे प्रत्येक जण आपल्या आपल्या दोन दोन धन दोन चार हाताने वाढतायत, डबल डबल ठेवतायत. ते त्याची सांगता कळाकुसरी होईल अतिप्रसंगू. आणि त्या ठिकाणी कळाकुसरी सांगली तर प्रसंग वाढेल. आणि हा तव चोरियाच्या पौनर येथ काहीसा विस्तारू पुढा कथेसी पडिहारू बहुत असे या कथेला मोठा विस्तार होईल. असो हे देवे श्रीमंत आरोगना सारुनी गुरुळा केला तच्छनी देवानं श्रीमंतासारखी आरोगना केली. श्रीमंत म्हणजे देवच श्रीमंत आहे ना. आरोगना झाली तच्छनी तव विडा ओळगण्या कामिनी भाव करणे भाव करण्यानं लगेच विडा आणला आणि श्रीकृष्ण महाराजांना विडा दिला, पानाचा विडा. ऐसी यादवासहित भोजने गुरुळा सारुणी उठले राणे. मग सर्व यादवासहित भोजन झालं, सर्व गुरुळा करून बसले. मग विडे आले अनुक्रमे अवघ्या पांतीव मग सर्वे करता विडे आणले. मग श्रीकृष्णाची षोडश उपचारी पूजिले ते सुंदरी. मग श्रीकृष्ण महाराजांची परत षोडश उपचारे पूजा केली. माथा ठेविला श्रीचरणावरी भाव करण्याने, त्या भाव करण्याने देवाच्या चरणावर माथा ठेवला. आणि कळाशी यक्ष कर्दमाची या भौरी अशा नानापुरीची यादवासहित वाहिली अवधारी ऋषीमुनी सहित सर्व ऋषीमुनीला वस्त्र वा वस्त्रसहित दिला. ऐसे देखोनी आदर सन्मान विस्मय पावता ते सकळ जन. असा आदर सन्मान पाहून सर्व चकित झाले. विस्मय म्हणजे चकित. तेने माने चुकविता ती सुरगण राय मंडळी त्या ठिकाणी देवी देवता आहेत त्या सर्व नमस्कार करतायत. ऐसा सकाळासहित पूजले गोपाळा. मग देवे उद्धव बोलाविला जवळ सर्व सहित गोपाळ गोपाळा म्हणजे श्रीकृष्ण महाराजांची पूजा केली. मग देवानं उद्धव देवाला बोलवले जवळ. अलंकार वस्त्रे देवीली बाळा आणि सुदेवासी अलंकार वगैरे सर्व सुदेवापाशी दिले. मग अनर्घाचा हार करी घेतला राय मुरारी.
अनर्घाचा जो हार आपल्या गळ्यात होता तो हातात घेतला आणि घेतला राय मरे तो ताटावरी ठेवला अनर्घापरी एक एकीकडे आणि मग तो ताटात एका ठेवला. तो उत्तम कौस्तुभ भारी हारुले राव मुरारी तो पाठविला भीमकुमारी रुक्मिणी देवी. आणि मग तो रुक्मिणी भीमकुमारी म्हणजे रुक्मिणी करता तो देवानं पाठवला. मग श्रीकृष्ण म्हणे देव सुदेवा न्यावा हा प्रसाद भीम केसी द्यावा, या वेगी पारणे करावा न लावा उशीर. श्रीकृष्ण महाराज म्हणता सुदेवा हा प्रसाद घ्या, लवकर टाइम करू नका आणि रुक्मिणीला हा प्रसाद द्या. मग निघता देवाची या चरण कमळा वेळोवेळी लागता ती बाळा सप्रेमे नेत्र भरिता ती जळान सकळे जने. आणि प्रत्येक जण श्रीकृष्ण महाराजांच्या पायावर डोकं ठेवता, प्रत्येकाच्या नेत्रातून आसू आता आनंद आसू असो हे विप्रे नमस्करीला राव मुरारी. मग सखिया गेली राजमंदिरी प्रसाद दिला भीमकुमारी रुक्मिणी देवीची. मग सर्व राजमंदिरात गेल्या श्रीकृष्ण महाराजांना नमस्कार करून. मग तो प्रसाद भीमकुमारीला देवी ते ताट घेतले करी मग वंदिले श्री. मग ते ताट घेतलं आणि तिनं शिराला म्हणजे आपल्या डोक्यानं वंदन केलं. वंदन दंडवत करून या अवधारीन बैसले जेवावा या देवाला दंडवत केला. ऐसा प्रसाद घेतला रुक्मिणी तो ताटी हार देखिला नयने तो कंठी घातला वंदुनी हृदय अळंगीला. आणि मग जेवता जेवता ताटामध्ये तो हार दिसला. मग तिनं तो हार घेत पाला आणि तो आपल्या गळ्यात घातला. आणि मग तिला असं वाटलं की आता माझे श्रीकृष्ण महाराज माझ्या हृदयातच आहेत. जैसा मिनला राव मुरारी तैसा आनंद पकडला सुंदरी, तेव्हा जे सुख पावली भीमकुमारी तो अनुवादना तिला ज्या त्या टायमाला जे सुख झालं त्याचा अनुवाद म्हणजे त्याची माहिती सांगता येत नाही. तो कौस्तुक भावावरी कंठी हारुले राव मुरारी तो दाव पावली भीमकुमारी रुक्मिणी देवी. आणि मग तो कौस्तुभ भारी भारी कस्तुरी वगैरे सर्व लावलेला असा मोठा हार तो रुक्मिणीच्या पावली भीमकुमारी म्हणजे तिला भेटली. तो हार निटक कृष्णाचा संबंधू वरी प्रसादेचा प्रसादू प्रसन्नतेचा प्रसादू हा हार श्रीकृष्ण महाराजांचा संबंध झालेला आहे आणि वरतून प्रसाद मिळालेला आहे. ते दोन्ही दाये पावली तेने झाला आनंदू तया उपमा नाही, त्या त्या आनंदाला उपमा नाही. ऐसी गजनीसी रुक्मिणी प्रसादू भोजन गारिले तच्छनी विडा दिला देखा हडपिनी मग बैसली माची यावरी. मग त्या हडपिनीनं विडा दिला. आता रुक्मिणी प्रसन्न तू सखी कैसा देखिला गोपीनाथू हे आता श्रोते ऐकतून म्हणे कवी कृष्णदासा. इति चौदावा अध्याय समाप्त संपूर्ण. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.